आम्हाला एकदम ट्रम्प प्रचारसभेत ऐकलेला फ्लोटिंग आयलंड ऑफ गार्बेज बघायची इच्छा झाली. पोचलो उडत उडत पोर्तोरिकोला आणि इथूनच सुरुवात झाली. लेक आमच्याकडून तिला पाहिजे तसा उच्चार घोटून घेत होती आणि आमची गाडी पोर्तोरिकोवर अडकलेली. शेवटी स्थलांतरित पालकांची अडचण समजल्यासारखं म्हणा काय हवं ते, अशी आम्हाला परवानगी मिळाली. प्रवास म्हटलं की घरातला प्रत्येकजण वेगवेगळ्या परीने सज्ज होत असतो. लेकीला काळजी असते आम्ही तिला कुठेतरी लाज नक्कीच आणणार ह्याची. त्याचवेळी नवरा सगळी काळजी सोडून द्यायच्या तयारीत असतो ह्याची मला काळजी वाटायला लागलेली असते. घरात कमी बोलणाऱ्या नवऱ्याला प्रवासात कंठ फुटतो. बायका पोरं सोडून हा कंठ कुठेही फुटतो, त्यामुळे तो सोडून इतर सगळे काळजीत पडलेले असतात. यावेळी त्याचा कंठ फुटला तो उबर चालकांशी बोलताना. बसलो गाडीत की काढायचा प्रश्न संच बाहेर हे त्याचे या प्रवासातलं बहुतेक ध्येय होतं. पोर्तोरिकोचा उच्चार, कचऱ्याबद्दल मत काय, चांगलं खायला कुठे मिळेल, आम्ही इकडे काय बघू आणि इकडे सगळं महाग हा सूर, त्यामुळे स्वस्त कुठे आणि काय मिळतं. उत्तरं पण तितकीच रंजक मिळत होती. प्रत्येक उबर चालक आमचं मनोरंजन करत होता, ज्ञानात भर घालत होता. ही त्यातली काही उत्तरं. विधानसभेच्या आवारात ओबामा नंतरच्या अध्यक्षांचे पुतळे नाहीत, ह्यात काय ते समजा. आमच्याकडे माही माही मासा जास्त आहे, कचऱ्यावरच जगतो तो, बघा कचऱ्याचा फायदा. आम्ही विनोद म्हणून ट्रम्प महाशयांचं म्हणणं ऐकलं आणि सोडून दिलं. ते तिकडे बोलले म्हणून सुटले, अशी उत्तरं फ्लोटिंग आयलंड ऑफ गार्बेजबद्दल मिळाली. बऱ्याच चालकांना भारताबद्दल माहिती होती. एकाने तर सांगितलं bolt action, world war II या खेळांमधून त्याला भारताबद्दल माहिती समजली. तर एकाला भारतात फिरायला जायची इच्छा आहे, पण बायकोचे स्वच्छतेबद्दलचे निकष कडक आहेत असं म्हणाला. आम्ही काही बोलायच्या आधीच त्याने सांगितलं, हे माझं मत नाही, बायकोचं. नारळ भरपूर असूनही सरकारने नारळाचे तेल वापरण्यावर निर्बंध लादले आहेत. मक्याच्या तेलाचा वापर इथे जास्त दिसला. पोर्तोरिकोला अमेरिकेचं एक राज्य म्हणून मान्यता हवी आहे, पण गेली 6 वर्ष प्रयत्न करूनही उपयोग झालेला नाही. नवऱ्याचे प्रश्न इतके पाठ झाले की उबर दिसल्यावर आम्ही प्रत्येक वेळी आणखी एखादा प्रश्न त्याला सांगायचो. तेच तेच प्रश्न ऐकणार तरी कितीदा ना. नशीब एकच उबर चालक दोनदा आला नाही.
सगळे बघतात ती ठिकाणं बघायचीच, पण लोक जिथे सहसा जात नाहीत तो भाग पण बघायचा, असं दरवेळेला आम्ही करतो, तेच यावेळीही केलं. लेकीने सगळं ठरवलं होतं. आम्ही गुणी विद्यार्थ्यासारखं सूचना पाळत होतो. इतक्या की एकदा तर चुकीच्या ठिकाणी पोचून चुकीच्या रांगेत उभे राहिलो. तिथे टकाटक पोशाख करून आलेली माणसं संभ्रमित नजरेने आमच्याकडे बघायला लागली. ती आमच्याकडे बघतायत म्हणून आम्ही त्यांच्याकडे बघायला लागलो. मग आमच्या कपड्यांवरून आणि त्यांच्या कपड्यांवरून कुछ तो गडबड है हे लक्षात आलं. तेवढ्यात कोणीतरी आमची चौकशी करायला आलंच. लेकीने तिचं स्पॅनिश फाडत चुकीच्या रांगेत उभं राहिल्याची खात्री केली आणि मग आम्ही तिथून पळ काढला. बहुतेक कसल्या तरी प्रशिक्षणासाठीची रांग होती. अशा चुका झाल्या की लेक तिच्या भावानेही या चुका केल्या होत्या याची खात्री करून घेत होती. सॅन हुआनचा किल्ला आणि आजूबाजूचा परिसर स्वच्छ आणि सुंदर आहे. तिथल्या रस्त्यांवरून फिरताना नजरबंदी होणारी घरं पाहिली. तिथले काही रस्ते त्यासाठीच प्रसिद्ध आहेत. एअरबीएनबीत जाताना स्थानिक लोक जातात तसा मुद्दाम फेरीने प्रवास केला. कॅमुई गुहा बंद होत्या म्हणून आडगावातल्या कुठल्या तरी गुहा बघायला गेलो. गुहेपर्यंत पोचायचं तर समुद्राच्या आजूबाजूला असलेल्या कातळांवरूनच जायचं. चालताना थोडी पावलं टाकली की उजवीकडे, डावीकडे आणि समोर भली मोठी भगदाडं बघितल्यानंतर चुकून पाय आत गेला की अडकलो, नाहीतर सरळ समुद्रात, या विचाराने मी एक खडक पकडून ठिय्या दिला. आजूबाजूचा समुद्र बघण्यातच वेळ घालवला. तसंही आत जाणं सोपं नव्हतंच आणि आत गेल्यानंतर बाहेर येणं मुश्किलीचं होतं. लेक आत गेली आणि अडकली. तिला वर येता येईना, त्यामुळे चिंचोळ्या खिंडीत तिच्या बरोबरीने बाकीचे अडकले. मग कोणाचा तरी मार्गदर्शक होता, त्याने तिला कसं वर चढायचं ते सांगितलं आणि एकदम सगळी जनता गुहेबाहेर आली. अर्थात हे सगळं नंतर तिच्याकडून कळलं आणि तिथला एक माणूस कोणीतरी अडकलं, कोणीतरी अडकलं अशी जाहिरात करत होता. आम्ही देखील उत्साहाने ती आमचीच मुलगी, आमचीच मुलगी असं सांगायला लागलो. लेकीने आमचा हात ताबडतोब सोडला आणि सरळ आम्हाला जंगलातच नेलं. तिथेच आम्हाला सोडून यायचा बेत होता की काय कोणास ठाऊक. एल युंके जंगल म्हणजे कोकणातल्या घाट्या. त्या शिताफीने चढलो, धबधबे बघितले, गार वाऱ्यात गरम गरम पदार्थ हादडले. आमच्या दृष्टीने कठीण पण लेकीच्या दृष्टीने सोपे ट्रेक आम्ही करत होतो. त्यामुळे ती कठीणातला कठीण ट्रेक करायला आम्हाला खुशीत सोडून पळाली. त्यानंतर पुढचे दिवस डोंगर दऱ्यांमधल्या छोट्या छोट्या गावात फिरलो. एका गावात चिंचा आणि आंब्यांनी लगडलेली झाडं बघितली आणि ड्रमवर ताल धरताना भारतातले आहोत म्हटल्यावर तबल्याची आठवण काढणारा वादक.
Tabla, right, tabla.
Tabla, yeah.
Tabla, yes.
Canta, linda, canta. Linda, canta un poquito, canta suavecito ahí.
त्यांच्या बहिणीने तेवढ्यात नवऱ्याला नृत्याचे धडे दिले. पोंचे नावाच्या गावात रस्त्यावर आपल्या वडापावसारख्या गाड्या होत्या आणि काहीतरी तळत होते. सहज हे काय विचारलं, पण स्पॅनिश पदार्थाचं नाव काही केलं समजेना. तिथे तेच खात बसलेलं कुटुंब त्यांच्या हातातला तो पदार्थ घेऊन आले. आम्हाला चव घ्यायचा आग्रह केला. भरपूर गप्पा रंगल्या त्यांच्याबरोबर. त्यांच्यातल्या तरुण मुलाला इथे नोकरीची संधी नाही म्हणून अमेरिकेत यायचं आहे. ऐकताना वाटलं सगळीकडे तीच कहाणी. पोंचे गाव नाताळच्या कार्यक्रमांमध्ये दंग होतं. एका अगदी डोंगराच्या कुशीतल्या गावात खायला थांबलो. छोटीशी सुबकशी जागा होती. हसतमुख मालकच स्वतः सगळं करत होता. त्याही गावात नाताळची झलक पाहिली. कातळ शिल्प असलेलं एक ठिकाण पाहिलं. आदिवासींच्या प्रार्थनेची जागा आणि त्यांनी सांकेतिक भाषेतले लिहिलेले संदेश या कातळांवर होते. तिथे पोचायची वाट आणि शांतता विलोभनीय होती. आमच्या व्यतिरिक्त तिथे कोणीच नव्हतं. समुद्रकिनारे, बेटं आणि निसर्गाच्या सानिध्यात काही दिवस घालवायचे असतील तर पोर्तोरिको मस्त आहे. आम्ही नाताळ सुरू व्हायच्या आधी गेल्याने गर्दीही नव्हती. तुमच्यासाठी ही छायाचित्र आणि झलक.